मी तसा माझी राजकीय सुरुवात संजय मंडलिकांच्या पासून सुरुवात झाली. कालांतराने मी काम करत असताना 96ला पहिल्यांदा निवडणूक लढली, 2011ला निवडणूक लढवली. त्यावेळी खासदार सदाशिवराव मंडलिकांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढवली. खासदार सदाशिवराव मंडलिकांनी दुसऱ्या निवडणुकीत मला एकट्यालाच तिकीट दिलं, सगळ्या जुन्या नेत्यांना आमच्या बाजूला केलं. त्यात अनुषंगाने आमचा पराभव झाला. पराभव झाला असला तरी मी थांबलो नाही, मी काम करत राहिलो. त्याच्यानंतर 2016ला ज्यावेळी निवडून आले त्यावेळी मंडलिक गटात आणि आमच्या दुसपूस झाली, मला स्पेशल पॅनल करायची पाळी आली. स्पेशल पॅनल केलं. त्यावेळी सदाशिवराव मंडलिकांनी सांगितलं मला की वाघ आहेस, वाघासारखा लढ, मला पाठीवर थाप मारली. अनेक नेत्यांनी, मुश्रीफ साहेब होते, गणपती गुंडू होते, शामराव पाटील होते, सगळ्यांनी मिटवायचा प्रयत्न केला, पण तो मिटलं नाही. आणि मग मला स्पेशल लढावं लागलं. त्यावेळी मी एकटा निवडून आलो, माझे काही सहकारी काठावर पडले. त्याच्यानंतरच्या निवडणुकीत मी मुश्रीफ साहेबांच्या बरोबर काम करायला आलो, कारण त्यावेळेपासून मी मुश्रीफ साहेबांच्यावर आलो. मग मुश्रीफ साहेबांच्यावर काम करत असताना मुरगुडच्याच पाटील बंधूंच्या म्हणजे प्रवीणसिंह पाटलांच्या आग्रहाखातर मला मुश्रीफ गट सोडावे पाळी आली. मग मी संजय मंडलिक यांच्याकडे परत स्वगृही आलो. संजय मंडलिक यांच्याबरोबर मी आता जवळपास 10-15 वर्ष काम करतोय. 2009च्या निवडणुकीपासून मी त्यांच्यासोबत आहे. एक त्यांच्या सावलीप्रमाणे मी त्यांचं काम करत होतो. कालांतर नगरपालिका लागली, मला नगराध्यक्षपदाचं तिकीट दिलं, प्रचंड बहुमताने मी निवडून आलो. माझ्यासोबत अख्खं संपूर्ण पॅनल निवडून आलं. त्यानंतर मला नगरपालिकेत नगराध्यक्ष झाल्यानंतर जो त्रास व्हायला लागला त्याचे सगळ्या वारंवार मी माझे नेते संजय मंडलिकांच्या कानावर सगळं सतत घालत आलो. त्यातनं आउटपुट काय निघत नव्हतं. मी तिसऱ्या दिवशी नगराध्यक्ष तिसऱ्या दिवशी पहिलं माझ्या वाद घातला, 17 दिवशी दुसरा वाद घातला. मी 2 वेळा संजय मंडलिकांच्याकडे राजीनामा द्यायला गेलो, त्यांनी थांब म्हणाले, थांबलो. परंतु संजय मंडलिकांना सुद्धा होप्स होते की आज ना उद्या हे शांत होईल, परंतु काय शांत झालं नाही. काही मंडळी जी स्वार्थी मंडळी होती ती त्यांना वाटत होतं की राजे खान जमादार आल्यामुळे आपलं फार मोठं नुकसान झालंय. कसलं नुकसान झालंय मी आज इथं TV समोर बोलू शकत नाही, पण वाटत होतं. त्यामुळे ती चिडेला पडून ते मला सारखे त्रास देत होते वारंवार. कुठल्याही प्रश्नावर मला विरोधकांनी कधी त्रास दिला नाही, तेवढ्या आमच्या मंडलिक गटाच्याच कार्यकर्त्यांनी त्रास दिला, नगरसेवकांनी त्रास दिला. हे संजय मंडलिकांनी मी सतत सांगत आलो. संजय मंडलिकांनी प्रयत्न केले, परंतु त्यांना त्यात यश आलं नाही. शेवटी मीच निर्णय घेतला की दादा आता मला मुक्त करा. ते म्हणाले माझी लोकसभा होते. लोकसभेच्या पूर्वीच मी त्यांना विनंती केली, लोकसभा होते, लोकसभा झाली. मग म्हणाले आणि थोडे दिवस थांब, आणि थोडे दिवस थांबलो. मग नंतर लोकसभेनंतर मी त्यांना स्पष्ट सांगून आलो की मी काय पार्टी त्यांची सांगून सोडली. त्यांच्या घरी गेलो, त्यांच्यावर चर्चा केल्या, 2 तास बसून माझे कार्यकर्ते होते ते होते, 2 तास बसून चर्चा करून त्यांना मी सांगून आलो की आजपासून मी जरा बाजूला सांगून आलो.